आवडलं?
हो, पण याच्याबरोबर दत्तची स्पेशल भेळ असती ना तर अजून मजा आली असती.
आत्ता मागवतो.
अरे, आपण तर भेळ मागवलेली ना?
हो.
मग हे काय नवीन प्रकार?
अगं, ही भेलच आहे ना, ती आहे चीज भेल, ही आहे शेजवान भेल. अगं, दत्तमध्ये असे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भेल आहेत.
होय?
होय.
थांब, खाऊन बघते.
कशी आहे?
एकदम मस्त. थांब, शेजवान भेळ. ही पण मस्त आहे.
हो ना.
अजून काय काय मागू की?
आता नको, नेक्स्ट संडे.
ठीक आहे.
गणली बाबा.
माझी सगळ्यात आवडती भेळ म्हणजे इचलकरंजीतली सुप्रसिद्ध दत्त भेळ.